अ, मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण खंडोबाची पाली अ, या गावामध्ये आलेलो आहे. बघा, बैलगाडी शर्यत हा खेळ अ, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा खेळ आहे आणि आता बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक अ, मोठमोठे शेट येऊ लागलेत, मोठमोठी लोक उतरून बैल घेऊ लागलेत. खरा हा नाद असायचा की आपल्या घरच्या गाईला अ, वासरू होईल आणि नंतर तो शेतकरी अ, पळा पळाला तर तो बैलगाडी शर्यतीला पळवायचा, नाही पळाला तर अवताला चालवायचा, असा हा शेतकऱ्याचा नाद होता. परंतु आता शेतकऱ्याचा नाद ऱ्हास होत चाललेला आहे. परंतु काही शेतकरी आहेत असे, आता आपण आलेलो आहे बघा, अं, पालीमध्ये आलेलो आहेत आपण. अं, बैलाविषयी जाईल त्या मैदानात आता गट पास होण्याचं काम अं, हे वासरू करतंय. अं, तसेच त्यांची दावणीची अजून दोन वासरं आहेत, ते सुद्धा आपण बघणार आहे. परंतु शेतकऱ्याच्या घरच्या गायीपासून तयार झालेली ही बैल आणि आता बैलगाडी शर्यतीत चांगलं वासरू पळतंय. आपण मालकांच्याकडून या अ, वासराविषयी किंवा या बैलाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, प्रथम नाव सांगा.
संभाजी पाटील.
अ, काय आता बै अ, बैलाचं नाव काय किंवा काय आता आपण?
पाली. याचं नाव बने आहे.
हा, आणि पूर्वीपासून आपल्याकडे बैल आहेत किंवा काय सांगताल इतिहास थोडासा?
पूर्वीपासून बैल आहेत आमची. पहिली पहिली बैल होती, पण पहिली शेतीची बैल होती.
हा.
आता हे आमच्या घरच्या गाईला तीन वासरं झालीत.
हा. हा.
ते तिन्ही वासरं आम्ही आपलं हे बैल बैलगाड्याचा नाद अं, असावा कधी आपण प- पहिला अगदी हाडाचा शेतकरी आहे आणि शेतकऱ्याच्या घरी घरच्या गाईनं दिलेल्या म- वासराला चार लोकात नावलौकिक मिळालं तर काही वाईट नाही.
हा. दिला सोडा, दिला सोडा, त्याला उभा राहू दे. हा.
काय? त्याच्यामुळे आम्ही आपलं हा नाद अं, जोपासायचं काम हळूहळू आमच्या पद्धतीनं चालू आहे.
हम्म.
आता काय आपण काय विकत घेणं किंवा हे आपल्याला जमण्यासारखं नाही, नाही जमण्यासारखं आहे, पण ते करणं योग्य नाही. घरच्या गाईचं आहे, घरच्या गाईचं आहे हे पळवून बैलगाडीचा नाद पूर्ण करायचा. ते असं.
आता कोण पळतोय बी नाव करतोय.
हा, पळतोय पळतोय.
आता कुठल्या नावानं गाडी पळते?
जागोजागी जा. ही गाडी आमची श्रीराज हार्डवेअर पाली या नावानं पळते.
हा.
आणि जाईल तिथं बऱ्याच ठिकाणी गटपास झालेला आहे.
हा.
हा, ते ब- बन्याचं बी झालेत, वासूचं बी झालेत.
आता नाद तर तुम्ही म्हणजे बैलगाडी शर्यतीचा नवीन चालू करताय, बैल मिळणं अवघड होत असेल आता पण.
होय. हा, पैऱ्याला बैल मिळणं अवघड होतंय.
हा.
पैऱ्याला बैल पहिल्यांदा म्हणते देतो, पुन्हा मग आता हे वायदी प्रकार चालू आहे.
हं. हा.
ह्याच्यात काय प्रत्येक वेळी वायदी देणं काय प्रत्येकाला शक्य होत नाही. मग शेतकऱ्याचा एखाद्या सा- सामान्य शेतकऱ्याचा, आपण सामान्य शेतकरी आहे, दुसऱ्या शेतकऱ्याचा बैल बघायचा आणि गाडी पळवायची.
हम्म. आता कुठल्या कुठल्या मैदानात तरी गटपास झालाय?
हे हजार माचीला गटपास झालाय, त्यानंतर अंगापूरला झालाय, अं, अं, दोन तीन ठिकाणी अं, बिनजोड झालेत.
हा. हा. हा.
नागठाणला एकदा गटपास झालाय, कोरेगाव मध्ये झालाय, चोराडे, आंबवडे, हा विंग मध्ये एक आहे.
बऱ्याच मैदानात म्हणजे गटपास आहे. हा.
हं.
आणि नाव काय बैलाचं म्हटलं?
बन्या.
हा. आणि त्याच्या पाठीपाठ इकडे सुद्धा अजून अं,
आहेत काय, हा वासू म्हणून आहे मोठा आणि तो लक्षा.
हा हा हा.
लक्ष अग्रेसिव्ह हा पण घरच्याच.
हा वास हा वासू, याचं नाव वासू ठेवण्याचं कारण असं, हा वसुबारच्या दिवशी जन्म झाला याचा, म्हणून याचं नाव वासवास आहे.
हा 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 हा
आणि तो लक्ष आहे, तो लक्षा लक्ष्मीपूजना दिवशी झालाय, म्हणून त्याचं नाव लक्ष लक्षात ठेवलंय.
हा. एकाच गाईची आहेत का?
हा एकाच गायची हा लक्षा. हा हा ह्याने पंधरा दिवसापूर्वी एक बिनजोड केली अंगापूरच्या फाटीवर.
बी- अंगापूरच्या फाटीवर. नक्कीच अं, खऱ्या अर्थानं बघा अं, आपण अं, मित्रांनो बघू शकताय की बैलगाडी शर्यतीत अं, मोठ्या किमतीचाच बैल घेऊन पळतो असं नाही आणि अजून गुलाल घेतला नाही तरी पण तुम्ही समाधानी वाटताय.
हो, आम्ही आहे समाधानी, समाधानी गटपास समाधानी आहे.
हा हा. बघा की आता म्हणजे बैलगाडी शर्यतीत आता गुलालासाठी माणसं लय पळतात, परंतु तुम्हाला फायनल नाही असा म्हणजे तीन फेऱ्याला, तरी पण तुम्ही समाधानी आहे.
नाही नाही, आम्ही परवा अंगापूरच्या ह्याच्यात बी थोड्यात हा हुकलोय, पण आम्हाला गुलाल देणार म्हणे आम्हाला अपेक्षा आहे त्याच्यावर.
हा सेमीला. हा, काय आनंद असेल की पहिल्यांदा तुम्ही फायनलला राहताल त्यावेळेस काय आनंद असेल?
<laughs> गगनात मावणार नाही आमचा आनंद.
हं? अं, नक्कीच शंभर टक्के मी तुमच्या दावणीला आलोय ना आणि मी बोललेलो माझा व्हिडिओ तुम्ही बघत असाल, जुनं नाही बघत, परंतु ज्या दावणीला गेलोय अक्षरशः बकासूरच्या सुद्धा पहिल्यांदा आपण दावणीला गेलो होतो.
बघतो बघतो.
तुम्हाला सांगतो शंभर टक्के तुम्हाला येत्या दोन ते तीन महिन्यातच बैलाला बैल तुमचा गुलालात राहणार आणि ते तुम्ही फोन करून सांगचाल मला.
धन्यवाद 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 धन्यवाद. तुमची कृपाआशीर्वाद असल्यावर नाही काय अडचण.
आता आता शर्यतीला पळतात, परंतु अजून सगळीच बैल शर्यतीला पळतील असं नाही. आता शेतकरी आवता काठीपासून लांब चाललेला आहे, काय सांगचाल थोडस?
आम्ही शेतीच्या कामाला सुद्धा वापरणार बैल, काय अडचण नाही.
हा
शेत वैरण आणायसाठी, आपण पेरायसाठी, ऊस फोडणी ही वापरणार आहे आपण बैल.
हा हा हा. शेती बैलानं केलीच पाहिजे.
केल- केलीच पाहिजे.
अं, तसं तुमचं खंडोबाची पाली एक अं, फार मोठं महाराष्ट्रातलं नावाजलेलं गाव आहे आणि गाव बैल फायनलला राहील किंवा आता कशी त्याची जोपासना चालू आहे बैलाची?
जोपासणं म्हणजे वेळच्या वेळी त्यांना व्यायाम आहे, चालवणे आहे, चकडीला आपले फेऱ्या वगैरे देणे आहेत, त्यामुळे काय अडचण येत.
हा हा. फेरे टाकायला इथं आहे का जागा?
फेऱ्याला इथं अडचण जागा नाही आपल्या. आपण ह्याला काशी रामकृष्णनगरला तिकडे आपण फेरायला नेतो.
हा हा.
मैदान असला की खूप अग्रेसिव्ह आहे, खूप अग्रेसिव्ह आहे.
म- मैदानात अग्रेसिव्ह. आता बी त्याला वाटतंय जायचंय, एवढी जमले ती म्हणजे
हा जायचंय
नाही का बैल बाहेर जायचं म्हटलं की पिकअप भराय आली, पिकअप तिथं लावतो आम्ही पुढं.
म्हणजे पिकअप भरायला आली. हा हा हा
पळतच तो.
गाडी बघितली म्हणलं की थांबतच नाही आणि सोडला म्हणलं का नाही इथून की पोरांना ओढत नेणार आणि गाडीत बसणार.
हा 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 हा.
ती काय हाणायचा नाहीतर काय विषय अजिबात नाही.
सवय लागली लहानपणापासून.
सवय लागली, सवय लागली. गाडी दिसली पिकअप म्हणलं की त्याला त्याच्या अंगात असं भरमतच नुसतं.
पहिल्यांदा गट पास झाला तेव्हा काय आनंद होता?
झाला की आनंद, भरपूर आनंद झाला.
हा
आणला आणला का इथं पालीत आणला, आम्ही घरापाशी उतरवला, पूजन केलं, डायरेक्ट आम्ही खंडोबाच्या देवळात नेला मंदिरात, खंडोबाच्या आपलं नतमस्तक झालो आणि आलो.
हा. हम्म. एक वेगळाच नाद आहे असं म्हटलं जातं. आता काका तुम्ही व्यवसाय क्षेत्रात नाही अं, की नाद हा खराब आहे असं सांगितलं जातं बैलगाडी.
हा. नाही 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 नाद करा पुढला.
हं.
मी आता व्यवसायात गेलोय चार वर्षात, मला शेतीचा बैलांचा पूर्ण नाद करून बसलोय आणि मग व्यवसायात गेलोय.
हा हा हम्म.
आणि अजून मला शेतीचा बैलांचा नाद आहे. मी कुठलंही अड्डा सोडत नाही बघायला.
हा
मला म्हणजे आता उद्या नागठाणे आहे, मी सकाळी अकरा बारा वाजेपर्यंत माझं नियोजन लावून मी एक वाजेपर्यंत नागठाणमध्ये असणार. म्हणजे बघायला आपण जातो, आपली आमची बैल नाही गेली तरी आम्ही बघायला जातो.
शेजार.
तर नाद चांगला आहे आणि जोपासला तर नाद हो खूप छान आहे.
हा हा
पण अं, नाहीच चांगला म्हटलं की हो नाद नाहीच ना, असा विषय आहे. नाद ह्यो खूप चांगला आहे आणि चांगल्या पद्धतीने जोपासला ना तर खूप चांगला चांगला नाद आहे. फक्त चांगल्या पद्धतीने ठेवला पाहिजे, राखला पाहिजे आणि प्रत्येक बैलवाल्याला प्रत्येक बैलवाल्याने साथ दिली पाहिजे. आता कसं होतंय, बैल पळाल त्याला साथ आहे आणि बैल पळाल ना एखादा माणूस बघतो आपण हा बैल खरोखर पळतोय, गटपास आहे, पण त्याला बैल मिळत नाहीत,
हम्म.
वायदी प्रकारामुळे सामान्य शेतकरी
असं आहे.
हा.
धडपडलाय
आणि आजपर्यंत आपण पळलो, पहिल्या मैदानात गेलो आपण हजार मचला, तिथं पण आपण असं अं, गा- सुट्टा गट काढून ब- हे केला. त्यानंतर आपल्याला बैल आपल्याला अद- आपल्या अं, नाही नाही रा काय नाव आहे? कुठलं बैल? कालचं?
हजार माझ्या आगापूरला.
नाही नाही इथलं आगापूर, आगापूरला. त्यानंतर आपल्याला बैल लागला, तिथं पण आपण सुट्टा गट काढलाय. असं काय नाही, बैल खूप पळतोय, फक्त पायऱ्यापासून बैल अंधारात आहे.
हम्म.
पायऱ्या मिळाले ना तर शंभर टक्के कोणाच्याही गटाला उद्या बैल चांगलाच पळणार, घासाघाशीत नाही, शंभर टक्के चांगल्या पद्धतीने काम होणार आहे, असं आहे.
नक्कीच. हा. समजा आता एखादा तुमच्यासारखाच असतो बैल, त्याचा पळणार असतो, मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या की अं, जेणेकरून त्यांना तुमचे संपर्क साधता येईल.
अं, नव्वद शहाण्णव एकोणीस बावन्न झिरो पाच, नव्वद शहाण्णव एकोणीस बावन्न झिरो पाच.
हा, परत एकदा सांगा. अं, मित्रांनो बघा, अं, एक शेतकरी कुटुंबातील बैल आहे आणि खऱ्या अर्थानं घरच्या गायीपासून तयार केलेली ही बैल आहे ती. जबरदस्त असा अं, खोंड आता पळतोय, अनेक मैदानात गट पास झालेला आहे. अं, नक्कीच आपल्याला कोणाला पायरा करायचा असेल तर त्यांनी नंबर दिलेला आहे, त्याच्याशी संपर्क तुम्ही साधू शकताय. बघा मित्रांनो, सोडला की लगेच अग्रेसिव्हपणा फुल दाखवतोय.
थांब
दिस
थांब आणखी या गोष्टी आपल्याला मी बोलायची होती, आता लय अडचण आहे.
अं, दिस
कसं नाही.
एखादा दिसताना म्हणत असेल की पायरा करायचा म्हटलं तर एकदम साधा खोंड आहे हा, परंतु त्याचा अग्रेसिव्हपणा सोडल्यानंतर न करतो कळतोय आपल्याला. बघा गटपास आठ नंबर गटात गटपास झालेला सुद्धा अंगावरती चिन्ह आहेत. अं, अनेक बैलगाडी क्षेत्रात ब- अशी बैल आहे ती की ती अं, पायऱ्या वाचून अंधारात आहे. एक आपल्याला नवीन बैल आज अं, या ठिकाणी बघायला मिळाला आणि जातीवंत असा खोंड आहे, घरच्या गाईचा खोंड आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानात आपल्याला हा फायनलला राहिलेला बघायला मिळेल. त्यांच्याच दावणीचा अजून एक ॲग्रेशिव लक्ष्या आणि दुसरा वासू म्हणून. बघा सगळं छकडा बिकडा दारात बैल, एक अं, वेगळीच शेतकऱ्याची संस्कृती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. सर्वात महत्वाचं की मालकाचा बैल पळून उपयोग नसतो, तर त्यामध्ये सुट्टी मेकर असतील किंवा बैलगाडी हाणणारा ड्रायव्हर असेल, हा फार महत्वाचा असतोय. अं, सुट्टी मेकर आहे. दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार, दत्ता पवार, रामकृष्ण नगर.
हा, काय सांगताल वासराबद्दल?
वासरू आदतपासन मी सुट्टी करतो त्याची.
हा.
वासरू खाली गती कडाका आहे, पुढे बी गाडी लावतो गाडी.
हा.
आणि गाडी जर माग असली ना तर गाडी जाऊन देत नाही तो.
हा. पास होऊन देणार नाही.
हा, पास होऊन देत नाही तो. आणि खाली धडाका लय आणि सुट्टीला वळवलं ना तर अजिबात ऐकत नाही.
हा.
मग तिघ लागते ते. आणि जरी मागच्या पावंडावरून जरी उडी घेतली तरी ती बैला संगत उडी त्याची जाते.
म्हणजे कव्हर करतोय.
हो, कव्हर करतो तो.
हम्म. आता ड्राय गाडी कोण हाणत जास्ती करून?
गाडी ती आ, कारीचं ड्रायव्हर आहे, त्यांचं नाव मयूर ड्रायव्हर आहेत, ते गाडीत पळवते.
मयूर ड्रायव्हर. आणि आपले हे
पहिले पग आदतची गाडी बुवा.
सोना ड्रायव्हर आपले माझगाव.
हा,
माझगावचा सोन्या ड्रायव्हर.
नक्कीच. अं, कोण काम करेल का आता सुट्टी मेकर तुम्हाला ब- जसा अनुभव असतोय, लवकर गुलाल मिळतोय मालकाला म्हणायचं.
हो, करणार करणार काम करणार. हो, काय त्याचा आदत मध्ये आहे ना त्याला लय हे- लय ताप नाही दिला.
<laughs> हा हा.
आता दात लावलाय ना त्याला आता, आणि गती बी वाढली त्याची.
नक्कीच आदत मध्ये कमी हाणलेली ती पुढे नाव करते तो.
हो हो, आदत मध्ये पहिला गटपास आमच्या बैला कुंड्यात झालेला आहे, शंभू कुंडे.
हा हा. हम्म. नक्कीच शुभेच्छा तुम्हाला पुढच्या मैदानासाठी.
हो.